पालक बंधू भगिनींनो नमस्कार. आज सकाळी मॉर्निंग वॉकवरून येत असताना शेजारून एक आई आपल्या दोन मुलांना बोटाला धरून घेऊन चालल्या होत्या आणि चालता चालता त्यांनी असं एकदम घट्ट त्या मुलांचे हात पकडले होते. तरी पण चालता चालता त्या दोन्ही मुलांपैकी एक मूल तिथं काहीतरी शेजारी काहीतरी झाड दिसलं का फुलपाखरू काहीतरी दिसलं म्हणून ते धरायला असं हाताला ताण देऊन ते गेलं आणि पडलं. पडल्याबरोबर या माऊलीनं काय केलं, दुसऱ्या मुलाचा हात सोडला, त्याच्या जवळ गेल्या, त्याला असं उचललं आणि बदकन पाठीत एक कुदका घातला. सांगत होती तडपडू नकोस तिकडं, सारखं तुला धरायला लागतंय बघ, असं म्हणून ओरडल्या. मला प्रश्न पडला की त्या मुलाची ती जिज्ञासा वृत्ती होती ना, ती फुलपाखरू आहे, ती कसं उडतंय की काय आहे, त्या जिज्ञासा वृत्तीपोटी ते मूल तिकडे चाललं होतं. पण असं न करता जनरली आपण सुद्धा सगळे असंच करतो. ऍक्च्युली मी सुद्धा माझी मुलं लहान असताना असंच केलं होतं. पण आता हे जाणवायला लागलं की बाबा आपल्याकडून पण काही चुका झाल्या, तर त्या चुका तुमच्याकडून होऊ नयेत यासाठी हे सांगण्याचा प्रयत्न बरं का. मग मला असं वाटतं की आपल्यात जुनी माणसं अशी म्हणतात बघा, पड झड आणि मगच मूल वाढ. पडू द्या, झडू द्या, अंग झटकून माती झटकून उठू द्या, तरच मुलांची योग्य जडणूक होते. सारखंच जेव्हा आपण मुलांच्या भोवती कात्री घेऊन हेलिकॉप्टर parenting करतो ना, त्यामुळं आपली मुलं बऱ्याचदा बिघडण्याच्या मार्गावर किंवा कमकुवत राहतात. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सुद्धा असंच करता का? आपलं जर मूल पडलं तर आपली रिॲक्शन पहिली ही असते, आले ले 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 पडलं का बाळ, हा हातले आपण त्या दगडाला मारूया बरं का, असं म्हणतो आणि आपण त्या बाळाला उचलून घेतो आणि त्या रडत असलेलं बाळ शांत करताना आपण ज्याला धडकून पडले त्याला मारतो. उदाहरणार्थ समजा या सोफ्याला धडकून बाळ पडले तर आपण बाळाला उचलतो आणि ह्या सोफ्याला हा हात रे माझ्या बाळाला पाडलंस असं म्हणतो. आपल्याला माहितीये का, या छोट्याशा गोष्टीमधून मुलं आपल्या चुकीचा दोष दुसऱ्याला द्यायला शिकतात. आता हा सोफा तर जागेवरच आहे, हा सोफा नाही गेला त्या बाळाला धडकायला, बाळ आलं ना धडकायला, पण त्याच्या चुकीचा दोष आपण खापर या सोफ्यावरती फोडतो आणि या म्हणतो बाळाला शांत करण्यासाठी म्हणतो, हा हातले हा सोफा माझ्या बाळाला धडकला का? ऍक्च्युली धडकलेलं असतं बाळ. अशाच प्रत्येक वेळी अशा गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी की ज्या आपण आपल्या मुलांना ओव्हर सुरक्षित ठेवण्यासाठी सतत मुलांच्या भोवती आपलं एक कवच असं ठेवत असतो. माझी मुलं जेव्हा लहान होती तेव्हा मला बऱ्याचदा माझ्या सासूबाई रागवायच्या की हिचं मुलांकडे लक्षच नाही. माझा मुलगा जर त्या तिथं पडलेला दिसला तर मी इकडं तोंड करून उभा राहायची, पडतोय पडू दे, रडेल ओरडेल, आई मी पडलो आई मी पडलो करेल, फक्त मी मागं वळून बघायचे आणि विचारायचे, I okay आहेस ना, लागलं का बाळा तुला?
त्याचं त्याला माती झटकून उठू द्या, त्याचं त्याला मजबूत व्हायला शिकू द्या, त्याचं त्याला पडत धडपडत चालायला शिकू द्या. आपण काय करतो, आपल्या मुलांना ओव्हर सुरक्षित करतो आणि त्यामुळं खेळायला जाऊ का पडशील, अरे पडू द्या ना, पडू द्या, त्याचे थोडे गुडघे फुटू द्या, त्याला थोडंसं लागू द्या. लहानपणी माझा मुलगा ते समोर, अर्थात सगळ्यांच्याच घरात ही परिस्थिती आपण बघतो, उदबत्ती लावून ठेवलेली होती आणि मी त्याला तीनदा तीनदा मागं ओढायचे आणि तो असा करायचा हा. मी त्याला एकदा दोनदा सांगितलं होतं ते हा आहे बरं का, हा. तीनदा मी त्याला ओढून आणायचे आणि हा रांगत रांगत तीनदा त्या उदबत्तीकडे जायचा, त्या उदबत्तीजवळ जाऊन अशी ती उदबत्ती आहे त्या उदबत्तीजवळ असा हात न्यायचा आणि माझ्याकडे बघून असा म्हणायचा हा, आणि माझा जीव खालीवर व्हायचा. मला वाटायचं की आता हे धरतंय का काय, धरलं तर ह्याला पोळे. मग एके दिवशी मी थोडी कठोर आई झाली. त्यानं मला हा केल्यावर धरू का असं त्याच्या नजरेतून विचारल्यावर मी म्हणलं धर. त्यानं त्या उदबत्तीला असा हात लावल्याबरोबर जो चटका बसला आणि नंतर त्याला कळलं या हाचा अर्थ काय. आता ते उदबत्तीजवळ गेला की मला सांगायचा हा, आणि मी जर त्याला म्हटलं हा धर, हा करून तो आपण होऊन मागे सरकायचा. म्हणजे त्या हा मधला धोका काय आहे हा त्याचा त्याला कळला. असं एखाद्या कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन, अशी एखादी कॅल्क्युलेटेड रिस्क मध्ये आपण आपल्या मुलांना थोडंसं पडून धडपडून सुद्धा सुरक्षित राहायला शिकवू शकतो. मूल पडलंय ना, लगेच आपण त्याला उचलायला जाऊ नये, त्याचं त्याला उठता येते का बघावं. गंभीर दुखापत असेल तर मात्र अवश्य पळत जावं, नाहीतर म्हणा तुम्हीच असं सांगितलं. गंभीर दुखापत नसेल, चालता चालता ते पडलं, पडू द्या, त्याचं त्याला उठू द्या, त्याचं त्याला चालत यायला त्याचे स्नायू मजबूत होऊ द्या, त्याच्या त्याच्या प्रश्नांवरती त्याचा त्याला मार्ग काढायला शिकू द्या. जेव्हा मुलं पडतात, धडपडतात, त्यातून आपली आपण सावरून उठतात, हीच तर आयुष्याची गंमत आहे ना. पुढच्या आयुष्यात सुद्धा मुलं अनेक प्रसंगांमध्ये पडणार आहेत, तेव्हा धडपडणार आहेत, तेव्हा सावरणारे आपण असूच असं नाही. या पडण्या धडपडण्याच्या वृत्तीतून आपण आपल्या मुलांच्या मध्ये आत्मविश्वास देतो, आपण आपल्या मुलांना स्वतःचं संरक्षण कसं करायचं याची थोडीशी जाणीव देतो. पडत धडपडत स्वतःच उठल्यामुळं आपली समस्या सोडवायला कुणाची वाट बघायची नाही, तर आपली समस्या आपली आपणच सोडवायची आहे, हा एक कळत नकळत आपण मुलांना धडा देतो. खरं तर या पडण्यामुळं अनेक गोष्टी घडत असतात, पण त्या घडणाऱ्या गोष्टी आपण ओव्हर parenting आणि ओव्हर सुरक्षितता देऊन आपण त्या बिघडवत असतो. त्यामुळं पालक बंधू भगिनींनो, मला वाटतं आजीचे हे जी वाक्य आहेत, पड झड आणि माल वाढ, अशी जुनी माणसं म्हणायची. पडू द्या, धडपडू द्या, त्यांचे हात जरा मातीत मळू द्या, जरा खरचटू द्या, जरा लागू द्या, त्यातूनच मुलं मजबूत होणार आहेत. आपण सुद्धा जर आपल्या मुलांच्या भोवती सुरक्षेचं अति कवच बनून जर हेलिकॉप्टर parenting करत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला विचार करायला लावणार आहे का? तुम्ही सुद्धा आपल्या मुलांना अतिसुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीने तुमचा कल आहे का? किंवा माझे विचार तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करून कळवा. आपल्या या चॅनलवरती मी नेहमी parenting, सोशल, मोटिवेशनल, मुलांसाठी स्टोरी टेलिंगचे आणि वेगवेगळ्या parenting टिप्सचे व्हिडिओ घेऊन येत असते. विनया कुलकर्णी या चॅनलचा आपण नक्की भाग व्हा. अर्थात भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत पडू द्या, धडपडू द्या, त्यातूनच मुलांना घडू द्या. नमस्कार.